नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? स्वातंत्र्यापासून ते 9 फेब्रुवारी 2024 पर्यंत किंवा आजच्या तारखेपर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी. आत्तापर्यंत स्वातंत्र्यापासून जवळपास 53 व्यक्तींना या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 50वा जो काही आकडा आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. 50वा देण्यात आलेला आहे या ठिकाणी लालकृष्ण अडवाणीजी यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 2024 मध्ये आपण जर पाहिलं तर एकूण 5 जणांना भारतरत्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे 5 व्यक्ती लिहून घ्या. पहिले व्यक्ती आहेत कर्पुरी ठाकूर, दुसरे व्यक्ती आहेत लालकृष्ण अडवाणी, तिसरे व्यक्ती आहेत PV Narasimha Rao, चौथे व्यक्ती आहेत चौधरी चरण सिंह आणि पाचवे व्यक्ती आहेत या ठिकाणी MS Swaminathan. MS Swaminathan कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर तुम्हाला माहीत असेल ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणजेच काय म्हणता येईल, हरित क्रांती या क्षेत्राशी या ठिकाणी संबंधित होते MS Swaminathan. गोष्टी क्लिअर झाल्या? ठीक आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या दोन देशांमध्ये UPI सेवांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए श्रीलंका आणि पर्याय क्रमांक बी मॉरिशियस या दोन देशांच्या अंतर्गत UPI, ज्याचा फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस, या सेवांचा शुभारंभ या ठिकाणी दोन देशांच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भ्रष्टाचार टक्केवारी निर्देशांक 2023च्या अहवालानुसार म्हणजेच जे काही करप्शन इंडेक्स 2023 आहे याच्यानुसार कोणत्या देशामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोमालिया नावाचा देश आहे ज्या ठिकाणी सर्वाधिक भ्रष्टाचार या ठिकाणी आहे असं अहवालामध्ये निदर्शनास आलेलं आहे. कोणत्या अहवालामध्ये? तर भ्रष्टाचार टक्केवारी निर्देशांक 2023च्या अहवालानुसार. याच्याच उलट जर तुम्हाला असं विचारलं असे कोणते देश आहेत ज्या ठिकाणी भ्रष्टाचार एकदम कमी आहे, एकदम कमी असं विचारलेलं आहे, लोएस्ट करप्शन असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे डेन्मार्क देश, 2 नंबरला आहे फिनलँड देश, 3 नंबरला आहे न्यूझीलंड, 4 नंबरला आहे नॉर्वे आणि 5 नंबरला आहे सिंगापूर. प्रश्न तुम्हाला असा पडला असेल सर मग भारत कितव्या क्रमांकावरती आहे, तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी 93 क्रमांकावरती आहे. मग तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. हे जे काही भ्रष्टाचार निर्देशांक आहे 2023चा, याच्यामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचार करणाऱ्यामध्ये कोणता देश अव्वल आहे, तर सोमालिया. सर्वात कमी भ्रष्टाचारामध्ये 1 नंबर कोण आहे, डेन्मार्क. आणि भारताचा क्रमांक किती आहे, 93. या गोष्टी समजल्या, व्यवस्थितपणे लिहून घ्या, फक्त बघत बसू नका. लगेच आपण काय करूया, मग जे काही वेगवेगळे निर्देशांक आहेत जाहीर झालेले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की जागतिक भूक निर्देशांक 2023 मध्ये 111वा क्रमांक, जागतिक पेन्शन निर्देशांक 2023 मध्ये 45वा क्रमांक, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स 2023 मध्ये 64वा क्रमांक, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये 117वा क्रमांक, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 103, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023 मध्ये 49, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023 मध्ये 7वा, ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये चौथा आणि भ्रष्टाचार निर्देशांक 2023 मध्ये 93 क्रमांक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स 2023 नुसार सर्वात स्लोएस्ट सिटी कोणती आहे? सर्वात स्लो शहराबाबतीत प्रश्न आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लंडन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याही ठिकाणी रँकिंगमध्ये मी तुम्हाला सांगतो, 1 नंबरला आहे लंडन शहर UK मधील. जवळपास 10 किलोमीटरचा जो काही प्रवास आहे तो या ठिकाणी ट्रॅव्हल करायला, प्रवास करायला किती वेळ लागतो, तर 37 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतो 10 किलोमीटर पास व्हायला. कुठे? लंडनमध्ये. 2 नंबरला आहे डब्लिन, जे की आयर्लंडमध्ये आहे. 3 नंबरला आहे कॅनडातील टोरंटो शहर. 4 नंबरला आहे इटलीमधील मिलन. 5 नंबरला आहे पेरूमधील लिमा शहर आणि 6 आणि 7 नंबरला भारतातील 2 शहर आहेत. एक आहे बेंगलोर, ज्या ठिकाणी 10 किलोमीटर जो काही प्रवास आहे तो पार करायला जवळपास 28 मिनिट लागतात. आणि 2 नंबर आहे भारतातून पुणे आहे, जवळपास 10 किलोमीटर पार करायला 27 मिनिट लागतात. एवढं काय आहे या ठिकाणी स्लो, या ठिकाणी काय आहे स्लोएस्ट सिटीमध्ये रँकिंग आहे. ठीक आहे, फक्त भारताचा विचार केला तर भारतामध्ये स्लोएस्ट सिटीमध्ये 1 नंबरला आहे बेंगलोर, 2 नंबरला आहे पुणे, 3 नंबरला आहे नवी दिल्ली आणि 4 नंबरला आहे मुंबई. आणि वर्ल्ड रँकिंगमध्ये पाहिलं तर बेंगलोरचा 6वा क्रमांक आहे, पुण्याचा 7वा क्रमांक आहे, नवी दिल्लीचा 44 क्रमांक आहे आणि मुंबईचा 54 क्रमांक आहे. या सुद्धा गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. बेंगलोरमध्ये या ठिकाणी 10 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी जवळपास 28 मिनिट लागतात, तर मुंबईमध्ये 10 किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी पूर्ण करायला जवळपास 21 मिनिटं लागतात. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दरवर्षी सरोजिनी नायडू यांची जयंती केव्हा साजरी करण्यात येत असते? तर आजच्याच दिवशी म्हणजेच पर्याय क्रमांक ए 13 फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो सरोजिनी नायडू यांची जयंती आपण साजरा करतो. यांचा जन्म झाला होता 13 फेब्रुवारी 1879ला आणि यांचं निधन झालं 2 मार्च 1949ला. या कोण होत्या? या एक राजकीय कार्यकर्त्या होत्या, तसेच या एक कवयित्री सुद्धा होत्या. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. नागरी हक्क, महिला मुक्ती आणि साम्राज्यवाद विरोधी विचारांच्या समर्थक वसाहतवादी राजवटीपासून भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्या एक महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. ठीक आहे, या ठिकाणी 13 फेब्रुवारीला आपण कोणता दिवस साजरा करतो? तर सरोजिनी नायडू यांची जयंती. आजच्या दिवशी अजून एक दिवस असतो, रेडिओ दिवस. या ठिकाणी मग लगेच तुम्हाला 2024ची थीम लिहून घ्यायची आहे, radio a century informing, entertaining and educating. मराठीमध्ये म्हणता येईल रेडिओ एक शतक माहिती देणारा, मनोरंजन करणारा आणि शिक्षण सुद्धा देणारा. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. आशियाई विकास बँक, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो ADB bank, Asian Development Bank, या बँकेने भारताचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, मिओ ओका असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ADBने भारताचे संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. ऑप्शन नंबर ए आणि बी मध्ये एक वेगवेगळी नावे आहेत, ते कोण आहेत एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतात. पर्याय क्रमांक ए डोंग जून कोण आहेत? चीन देशाचे संरक्षण मंत्री. आणि पर्याय क्रमांक बी वांग यी हे कोण आहेत? चीन देशाचे परराष्ट्र मंत्री. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. तर आशियाई विकास बँकेने काय केलेलं आहे? भारताचे संचालक म्हणून मिओ ओका यांची नियुक्ती केलेली आहे. लगेच आपण ADB बद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 19 डिसेंबर 1966ला. अध्यक्ष आहेत मात्सुकू असगावा, मुख्यालय आहे मानलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी आणि सदस्यत्व आहे 68 देशांकडे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा.
गुगलने राज्यातील प्रमुख क्षेत्रांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या नेतृत्वाखालील उपाय प्रदान करण्यासाठी कोणत्या राज्यासोबत करार केलेला आहे? फोटोच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता. AI for Maharashtra. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुगलने काय केलेलं आहे? आपल्या राज्यातील प्रमुख क्षेत्रांमध्ये AI च्या नेतृत्वाखालील उपाय प्रदान करण्यासाठी आपल्या राज्यासोबत करार केलेला आहे गुगलने. ठीक आहे, लगेच आपल्या राज्याबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. आपल्या राज्याची स्थापना झाली 1 मे 1960ला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण आंतरराष्ट्रीय लेबर डे म्हणजेच इंटरनॅशनल लेबर डे म्हणून आपण साजरा करतो. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे, राज्यपालांचं नाव आहे रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कोणत्या राज्य सरकारने घर घर रेशन योजना सुरू केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चुकून पहा या ठिकाणी काय झालं आहे, पहिल्या प्रश्नाचा जो काही फोटो होता तो या ठिकाणी कॉपी पेस्ट झालेला आहे. फोटोमध्ये काय आहे? PM Modi's remarks at launch of UPI services in Sri Lanka and Mauritius. म्हणजेच काय याचा अर्थ, तर दोन देशामध्ये UPI service launch झालेली आहे. कोणकोणत्या? श्रीलंका आणि मॉरिशियस. ठीक आहे, वळूया प्रश्नाकडे. प्रश्न आहे या ठिकाणी घर घर रेशन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? पंजाबने. पंजाबबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, भारतातील पहिले अत्याधुनिक छोटे प्राणी रुग्णालय कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? तर maharashtra ची राजधानी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टाटा ट्रस्टद्वारे हे या ठिकाणी पहिले अत्याधुनिक छोटे प्राणी रुग्णालय सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या मागचा एकच उद्देश आहे, पाळीव प्राण्यांचे जीवन वाचवणे आणि पाळीव प्राण्यांचे पालक आणि पशुवैद्य यांच्यातील बंध मजबूत करणे हा याच्या मागचा एकमेव काय आहे उद्देश आहे, पर्पज आहे. लगेच आपण काय करूया मग, प्रथम प्रथम ज्या काही घटना मागील काही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये झालेल्या आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. देशातील पहिले डिजिटल पत्त्यासह स्मार्ट सिटी शहर बनले इंदोर. पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट आसाम. पहिला स्टील रोड गुजरात. व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले पहिले शहर आग्रा. कार्बन न्यूट्रल सिटी पद्धती सादर करणारे पहिले राज्य केरळ. 100% सेंद्रिय शेती करणारे पहिले राज्य सिक्कीम. पहिल्या शासकीय इंग्रजी माध्यम महाविद्यालय सुरू झालं त्रिपुरामध्ये. भारतातील पहिले निव्वळ शून्य ऊर्जा समुदाय गाव मोढेरा. पहिला संविधान साक्षर जिल्हा कोल्लम.
पूर्णपणे ई गव्हर्नन्स मोडमध्ये बदलणारा पहिला भारतीय केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. उत्तर प्रदेश सरकार कोणत्या शहरांमध्ये गंगातीरी गायींसाठी देशातील पहिले संवर्धन केंद्र स्थापन करणार आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेशातील एक शहर आहे. माफ करा, या ठिकाणी राज्याचंच नाव या ठिकाणी कॉपी पेस्ट झालेलं आहे. तर उत्तर प्रदेश सरकार कोणत्या शहरामध्ये म्हटलेलं आहे, तर या शहराचं नाव जर तुम्हाला माहित असेल तर नक्की कमेंट करा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. अलीकडेच 137 प्रकाश वर्ष अंतरावरती राहण्यायोग्य सुपर अर्थ कोणी शोधलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नासाने या ठिकाणी 137 प्रकाश वर्ष अंतरावरती राहण्यायोग्य सुपर अर्थ या ठिकाणी शोधलेला आहे, सर्च केलेला आहे. नासाबद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहॉवर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. दिव्य कला मेळा 2024 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा या राज्याच्या अंतर्गत दिव्य कला मेळा आयोजित करण्यात आलेला आहे. जाता जाता शेवटी आपण त्रिपुराबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. राज्याची स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे माणिक साहा. नवीन राज्यपाल बनलेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेपहिजाळा आणि राजबारी आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत गुमाटी आणि डंबूर. पाहूया शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. कोणत्या राज्य सरकारने ड्रग विरुद्ध धामी हे जे काही कॅम्पेन आहे, मोहीम आहे, ती सुरू केलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तराखंड राज्य सरकारने ड्रग विरुद्ध धामी ही मोहीम या ठिकाणी सुरू केलेली आहे. उद्देश काय आहे तर 2025 पर्यंत औषधमुक्त म्हणजेच ड्रग फ्री उत्तराखंड साध्य करण्यासाठी हे राज्याचं काय आहे, उद्दिष्ट आहे, ध्येय आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा परंतु अत्यंत महत्त्वाचा पॉईंट एक्झाममध्ये विचारला जाणार, समान नागरी संहिता लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे उत्तराखंड राज्य. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाने संयुक्तपणे सॅफ अंडर 19 महिला चॅम्पियनशिप 2024 चे विजेतेपद पटकावलेले आहे? नेपाळ, बांगलादेश, भूतान की अफगाणिस्तान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.